New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्वातंत्र्य लढ्यात मोलाचे योगदान देणारे क्रांतिकारक आणि राष्ट्रभक्त स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे नाव आजही प्रेरणादायी मानलं जातं. त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महासत्ता चौकात सावरकर यांचे स्मारक उभारण्याची मागणी करण्यात आली आहे. इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गजानन गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या कार्यकर्त्यांनी इचलकरंजी महापालिकेला निवेदन दिलं. या निवेदनात स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार आजही नव्या पिढीला प्रेरणा देत असल्याचे नमूद करण्यात आलं. त्यांनी देशासाठी भोगलेले हाल, जेलमधील त्यांचा संघर्ष, त्याग आणि निस्वार्थ देशसेवा यामुळे त्यांचे स्मारक शहराच्या प्रमुख चौकात उभारणं गरजेचं असल्याचं निवेदनात स्पष्ट करण्यात आलं. महासत्ता चौक हा शहराचा मध्यवर्ती आणि प्रमुख चौक आहे. या चौकात सावरकरांचे भव्य स्मारक उभे राहिल्यास नागरिकांना त्यांच्या जीवनकार्याची आठवण होईल आणि तरुण पिढीला देशभक्तीची प्रेरणा मिळेल, असंही मनसे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या निवेदनावर रवी गोंदकर यांच्यासह इतर अनेक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महापालिकेने या मागणीचा सकारात्मक विचार करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा मनसेच्या वतीनं व्यक्त करण्यात आली आहे.